मध्ये.
वा, काय होत ना दोघाला.
गादी विभाग शेवट.
86 किलो वजन गटामध्ये विजेता पैलवान फुलमाळी.
हॅलो.
मध्यंतरानंतर लाल 3 निळा 3.
या पैलवानला इंटरनॅशनल कुस्ती.
तेवढी तुलना करा तेवढी कमी. आदरणीय गंगागिरी महाराजांच्या या सुंदर अशा पावनभूमीमध्ये आजचा कुस्ती सोहळा पार पडत असताना हीच खरी मांदियाळी ठरलेली आहे आणि हाच खरा कुंभमेळा ठरलेला आहे.
बरोबर आहे. वा,
हा कुंभमेळा कुस्तीचा पैलवानांचा आहे आणि पैलवानांच्या कुस्तीच्या कुंभमेळ्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात.
बरोबर.
सद्गुरू गंगागिरी महाराज, सद्गुरू नारायणगिरी महाराज, हरिभक्त पारायण हिंदू हृदय सम्राट रामगिरी महाराजांच्या आशीर्वादाने हा सुंदर असा कुस्ती सोहळा पार पडत आहे.
वा,
याकरता जे नियोजन करण्यात आलेलं आहे ते अभूतपूर्व आहे. या अभूतपूर्व नियोजनासाठी रविदादा ज्यांनी हे मैदान घडवून आणलेलं आहे आणि मैदानासाठी माजी महाराष्ट्र केसरी आदरणीय गुलाबदादा बर्डे असतील, माजी महाराष्ट्र केसरी अशोकदादा शिर्के असतील,
माझी म्हणायचं नाही, महाराष्ट्र केसरी माझी नसतात.
या ठिकाणी ज्याप्रमाणे सर्व पैलवान या ठिकाणी आलेले आहेत अशा पैलवानाचं स्वागत करताना अशोक शिर्के ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या कुस्तीच्या शैलीतून, व्याख्यानाच्या शैलीतून आणि प्रवचनाच्या शैलीतून ज्याप्रमाणे आपल्याला संबोधित केलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
वा,
आज त्यांचे आपल्याला योग जुळून आल्यामुळं आज त्यांचं सूत्र संचालन आपल्याला पाहण्यासाठी खूप सुंदर असा योग जुळून आला आहे. म्हणून मी शिवंश दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष नात्याने, बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने आणि कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष राहता या नात्याने मी सर्व पैलवानांचे आणि अशोक दादांचे स्वागत करतो आणि कुस्तीसाठी परत या ठिकाणी आदरणीय दादांना संबोधित करतो.
शबास आहे शामभाऊ गोसावी साहेब. दोन्ही शिवसेनेचे पद तुमच्याकडे आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथजी शिंदे.
फक्त एकनाथजी शिंदे
शबास आहे. वा
आणि आम्ही पण दोघं उपजिल्हा अध्यक्ष आहोत, रविदादा आणि मी, बाळासाहेब ठाकरे, एकनाथजी शिंदे गट.
रविदादा, तुमचंही कौतुक आहे. वा,
श्यामभाऊ पण आणि मी पण.
बर, दोघांचं कौतुक आहे.
एकनाथ शिंदे धनुष्यबाण.
शबास आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र फेडरेशन कुस्तीचे संघटनेचे सर्व पदाधिकारी,
चालू कुस्तीचा गुणफलक 1-0 गादी विभाग.
अहिल्यानगर जिल्ह्याचे सर्व कुस्ती महासंघाचे सर्व पदाधिकारी, आलेले सर्व मल्ल, सर्व पंच, रेफरी, आलेले आमचे आपल्या सर्वांचे या ठिकाणी आपल्याला संरक्षणासाठी आलेले सर्व पोलीस डिपार्टमेंट, सर्व फोटोग्राफर सर्वांच्या या ठिकाणी योगराज सद्गुरू गंगाई महाराज संस्थान श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सरल्याच्या वतीनं सर्वांचे स्वागत.
चालू.
माऊली माऊली आपल्याला विनंती आहे की आता ह्या वर्षी आपण वाघ साहेबांनी, रवींद्र वाघ साहेबांनी या ठिकाणी सरला बेटावर हे खूप मोठं कार्य या ठिकाणी घडवून आणलं आहे. आपल्याला संस्थेच्या वतीनं आपल्याला विनंती आहे माऊली की दरवर्षी या आपल्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या वेळेला आपण आमच्या संस्थांवर हा कार्यक्रम असाच आपण घडवून आणूया असा संकल्प घेऊन जाऊया. सर्वांना खूप खूप पुन्हा एक वार संस्थांच्या वतीनं सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
रवी भाऊ, प्रत्येक वर्षी झालं पाहिजे म्हणता.
चालू कुस्तीचा गुणफलक 1-0.
हात वरती करा जरा, प्रत्येक वर्षी घेतो म्हणून हात वरती करा. शबास, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या पाहिजे प्रत्येक वर्षी या ठिकाणी.
97 किलो.
97 किलो आलं का? 97 किलोचे पैलवान
97 kilo Sachin Sathe Parner red costume, Vijay Pawar Shrigonda blue costume.
आला बाबा. वा.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये लौकिक चौगुले,
चालू कुस्तीचा गुणफलक 1-0.
रोहित मोडळे,
हो हो.
लौकिक चौगुले नगर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
जोडे जोड तोडे तोड. शबास आहे.
70 किलो चला. किरण गांगुर्डे श्रीरामपूर
ह्यांच्याकडे कुस्ती फिसल झालेली आहे.
लाल पट्टीमध्ये आतमध्ये चला. चैतन्य शेळके निळ्या पट्टीमध्ये आतमध्ये चला.
फिसल
आणि त्यानंतर तुषार वाकळे श्रीगोंदा लाल पट्टी, प्रवीण गिरे अकोला निळी पट्टी तयार राहायचंय.
फिसल लक्ष ठेवा.
मार्केट कमिटीचे सदस्य
हो,
श्रीरामपूर सोन्या बापू शिंदे हे पण इथं आपल्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहे. यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात येतो.
किरण गांगुर्डे आलाय का? किरण गांगुर्डे श्रीरामपूर पहिला पुकार.
चला.
चैतन्य शेळके नगर पहिला पुकार. चला मैदानामध्ये चला. हे बघा 70 किलो सर्व मल्लांनी तयारीला लागायचंय. 70 किलो. किरण गांगुर्डे श्रीरामपूर दुसरा पुकार.
हा.
तुषार वाकडे चला आतमध्ये, पट्टी बांधून तयार राहायचंय. प्रवीण गिरे चला मध्ये, निळी पट्टी बांधून तयार राहायचंय.
मधने सर ते मांडव्याचे
किरण गांगुर्डे श्रीरामपूर तिसरा आणि अंतिम पुकार.
चालू कुस्तीचा गुणफलक 1-2.
गैरहजर असल्यामुळे स्पर्धेमधून बाद.
वस्ताद त्यांना फेटा बांधण्यासाठी इकडे पाठवा.
तुषार वाकळे.
सुभाष मिटकर.
श्रीगोंदा, चला लवकर.
यांनी फेटा बांधायसाठी यावे इकडे.
प्रवीण गिरे, पट्टी बांधा पटकन, चला तिथे ठेव.
हा मानाचा फेटा कोणाला आहे?
हे बघा, आणखी भरपूर कुस्त्या बाकी आहेत मातीवरच्या. सर्व पैलवानासाठी सूचना आहे, नाव घेतल्यानंतर तयार होऊन मातीच्या आखाड्याच्या शेजारी उभा राहायचंय.
सोना बापू शिंदे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपूर यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार संपन्न होतो. संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपूर.
मोहेल शेख पाथर्डी, लाल पट्टी बांधून तयार राहायचंय. चला आखाड्याच्या शेजारी.
चला.
सार्थक वाळूंज पारनेर, निळी पट्टी बांधून तयार व्हायचंय आणि आखाड्याच्या कडे येऊन उभं राहायचंय लगेच. हा, लगेच.
हो हो.
70 नंतर 86 किलो सर्व मल्लांनी तयार राहायचंय.
बरोबर. 92 नंतर 97 किलो, 97 किलो जे पैलवान चला. मॅट विभाग, मॅट विभाग 97 किलो वजन गट चला. हो, हिसल झाली. पॅशो ब्ल्यू ऍक्टिव्हिटी पिरियड चालू का? हो, 2 पॉइंट्स फॉर ब्ल्यू. हो, विशाल. चला. हो, ब्ल्यू विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश लांडे नगर विजयी.
ऋषिकेश पैलवान नगर विजय आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती.